समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडीचे युवा नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य संग्रामदादा नेते आमचे, आज त्यांचे प्रथम पुण्यस्मरण, स्मृतीस त्यांच्या आमचे अभिवादन. भिलवडी गावचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य लोकनेते स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या स्मृतीस प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक माननीय शहाजी (भाऊ)गुरव, संचालक बाजीराव अप्पा सहकारी बँक लिमिटेड अंकलखोप, माजी सरपंच ग्रामपंचायत भिलवडी, सौ भारतीताई शहाजी गुरव, माजी जिल्हा परिषद सदस्य भिलवडी सांगली, माननीय काशीनाथ बापू गुरव, संचालक उत्तर भाग विकास सोसायटी भिलवडी, माननीय मनोज गुरव, सदस्य ग्रामपंचायत भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.